आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे शालेय शिक्षण विभागाशी संबंधित जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, शिक्षक आणि शिक्षकेतर, या दोन्हीही घटकांसाठी दोन महत्त्वाची पत्र आज आपण समजून घेणार आहोत. या दोन्हीही पत्रांचा आशय हा सातव्या वेतन आयोगाच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या अशा चार हप्त्यांच्या संदर्भातला आहे. या दोन्ही पत्रात काय म्हटलं ते आज आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती या सर्व अनुषंगाने विविध बातम्या जर जाणून घ्यावयाच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आजच्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला आपल्या जिल्ह्यात सातव्या वेतन आयोगाचा कोणता हप्ता मिळालेला आहे तेही आपण नमूद करू शकता. सुरुवातीला आपण हे पत्र समजून घेऊया. हे पत्र आहे तीस जानेवारी दोन हजार चोवीस. संपूर्ण पत्र आपण यापूर्वीच टाकलेलं आहे, परंतु सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा तेवढा भाग आपण समजून घेऊया. यातला दुसरा भाग पहा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा व चौथा हप्ता व इतर थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन मधून अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. लेखाशीर्ष पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकतीस, पाचशे एकोणपन्नास आणि पाचशे शहात्तर मध्ये सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास आणि चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असं या लेखाशीर्षाच्या अनुषंगाने म्हटलेलं होतं. आणि दुसरं जे महत्त्वाचं लेखाशीर्ष आहे त्या संदर्भात काय आहे तेही समजून घ्या. लेखाशीर्ष चारशे बेचाळीस आणि चारशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असं म्हटलं होतं. त्याच्यानंतर तर लेखाशीर्ष पहा काय आहे तेहतीस एकसष्टच्या संदर्भात. लेखाशीर्ष तेहतीस एकसष्ट मध्ये सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा म्हटलेला आहे. तेहतीस एकसष्टच्या संदर्भात तिसरा हप्ता म्हटलेला आहे, अर्थात पहिला दुसरा मिळाला असल्यास तो, नसेल मिळाला तर पहिला, दुसरा आणि तिसरा, अशा प्रकारचं हे महत्त्वाचं पत्र होतं. ते होतं तीस जानेवारीचं. आता आपण दुसरं पत्र समजून घेऊया.
दुसरं जे पत्र आहे ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे हे पत्र असून यामध्ये सुद्धा बरेचसे लेखाशीर्ष दिसत आहे. चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, पाचशे अकरा, चारशे एकोणसत्तर, पाचशे दोन, एकोणवीस शून्य एक, एकोणीस अठ्ठेचाळीस, नऊशे त्र्याहत्तर. या संदर्भात जे सेवानिवृत्त आहेत, मयत आहेत किंवा कार्यरत आहे अशा पात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास त्यांच्यासोबत चौथा हप्ता फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे असं माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांनी सांगितलेलं आहे. ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बाब आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.